घर संसार सांभाळत घरच्या लोकांचे सहकार्य, स्वतःची जिद्द व मेहनतीच्या बळावर Bhusawal येथील डॉक्टर सपना कांती जंगले यांनी जे जे टी यू विद्यापीठ राजस्थान येथून वाणिज्य शाखेतून पी एच डी पूर्ण केली आहे. तरुण पिढीला संदेश देताना त्या म्हणाल्या की आपण मोबाईलमध्ये गुंतून न राहता चांगल्या कामासाठी मोबाईलचा वापर करावा. आपल्याकडे जिद्द, चिकाटी व प्रेरणा असेल तर आपण नक्कीच यशाचे शिखर गाठू शकतो, असा सल्ला देखील त्यांनी तरुण पिढीला दिला आहे. डॉक्टर सपना जंगले यांना प्राचार्य doctor Shraddha Bhome, J K college of commerce and science Mumbai आणि सह मार्गदर्शक प्राचार्य doctor Arvind Chaudhari, arts commerce and science college Bodwad यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच Bhusawal येथील पी ओ नाहटा कॉलेजमधील प्राध्यापकांचे वेळोवेळी सहकार्य व मार्गदर्शन लाभल्याने मला अभ्यासात विशेष मदत मिळाल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यांच्या या शैक्षणिक यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक केले जात आहे. त्या शहरातील प्रभात आईस्क्रीमचे संचालक कांती कमलाकर जंगले यांच्या पत्नी आहेत. Sangharsh Mazha News मी सुनील आराक, Bhusawal. तर आपण वाणिज्य विषयामध्ये पी एच डी केलेली आहे.
हो.
आपल्या यशाचं श्रेय आपण कशा कुणाला देणार?
अ, सर्वप्रथम मी माझ्या यशाचं श्रेय माझ्या फॅमिलीला, माझे सासू सासरे आहेत, त्याच्यानंतर माझे पती आहेत की ज्यांनी मला अमूल्य असं सहकार्य माझ्या या पी एच डीच्या प्रवासामध्ये केलेलं आहे. तसेच माझे मार्गदर्शक जे आहेत डॉक्टर प्राचार्य डॉक्टर श्रद्धा भोमे मॅडम आणि प्राचार्य डॉक्टर अरविंद चौधरी सर यांच्या प्रेरणेमुळे आणि मार्गदर्शनामुळे सुद्धा मला खूप मदत मिळालेली आहे. पी ओ नाहटा महाविद्यालयातील प्राध्यापकांनी जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी त्या सर्व प्राध्यापकांचे आभार व्यक्त करते. तसेच महाविद्यालयातील प्राध्यापकांनी सुद्धा मला वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन केले, त्याच्या त्यामुळेच मी हे हे यशाचे शिखर गाठू शकलेले आहे.
मॅडम, आपण आजच्या तरुणांना तरुणींना काय संदेश देणार?
आजच्या तरुण पिढीला माझा असा संदेश आहे की कुठल्याही जिद्द आणि आपल्याकडे जर प्रेरणा असेल तर आपण यशाचं शिखर नक्कीच गाठू शकतात. तर आजच्या पिढीला मी हा संदेश देऊ इच्छिते की मोबाईलमध्ये गुंतून न राहता मोबाईल हा आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टींसाठी यूज करता येतो. तर अभ्यासाच्या माध्यमासाठी आपण खूप चांगल्या प्रकारे मोबाईलचा यूज करू शकतो. तर त्यामधून सुद्धा आपल्याला खूप काही खूप काही चांगली प्रेरणा मिळू शकते. तर भावी पिढीला माझा हा एकच संदेश आहे की त्यांनी जिद्द आणि चिकाटी न सोडता मोबाईलचा चांगल्या अभ्यासासाठी उपयोग घ्यावा.
दादा, आज मॅडमनी जे यश मिळवलेलं आहे, तर काय वाटतं त्यांचं यश बघून आपल्याला?
काही नाही, खूप आनंद होतोय. आमच्या फॅमिलीत सर्वप्रथम कोणीतरी नावाच्या पुढे डॉक्टर लावू शकलेलं आहे. एज्युकेशनमध्ये तर सर्वच आमच्या फॅमिलीमध्ये आहे, पण पी एच डी हे आमच्या फॅमिलीत सर्वात प्रथम हिनेच गाठलं आहे. त्याच्यामुळे आमच्या परिवारात सर्वांमध्ये खूप आनंदाचा भाव आहे.
आपला काय प्रोत्साहन राहिलं मॅडमला?
अ, वेळोवेळी म्हणजे फॅमिलीचे जे कामं होते, म्हणजे आता आमच्या घरात एक मुलगा आहे, त्याचं काममध्ये मी थोडंसं त्याला अभ्यासात हेल्प केली. वेळोवेळी मॅडमचे जे काम होते ते मी थोडे शेअर केले आणि तिचा अभ्यासाला तिने वेळ काढत त्या गोष्टी तिनेही कमिट केल्या आणि आम्ही दोघे एक तिच्यामध्ये मी फॅमिलीचं वर्क सांभाळलं, तिने पूर्ण एज्युकेशन सांभाळलं.